नर्मदेचा तीर व्याकुळ झाला होता. अवघ गुजरात नर्मदेच्या काठावर येऊन आक्रोशात बुडाला. अवघ गुजरात. कंठात हुंदके अडकले होते आणि डोळ्यातली आसव आता गळून गळून कोरडी होण्याची वेळ आली. सूर्यनारायण सुद्धा मध्यावर येऊन थांबला. हा अलौकिक चमत्कार पाहण्याकरता त्या नर्मदेच्या काठावरच्या स्मशानभूमीत एक अफलातून अलौकिक असं दर्शन त्याला करायचं होतं. मध्यावर येऊन रेंगाळ, ज्यानं सहस्त्र सहस्त्र वर्ष लक्ष लक्ष प्रकाशानं पृथ्वीवरचा अंधकार नष्ट करण्याकरता प्रयत्न केली, स्पर्धा केली, निकराची झुंज दिली, प्रकाश नाहीसा केला पृथ्वीवरचा, पण माणसा माणसाच्या अंतःकरणातला प्रकाश मात्र नाहीसा करण्याकरता तो अपयशी ठरला होता. आणि तो प्रकाश, अज्ञानाच्या अंधकाराचा प्रकाश नष्ट करणारी ती घटना अलौकिक अशी तिथे घडणार होती की आज आज जीवमात्राच्या जीवनातला अंधकार नष्ट करणारा तो क्षण उभा होणार होता. आणि म्हणून सूर्य रेंगाळला होता, गुजरात मात्र आक्रोशात बुडालं होतं, नर्मदेचं पाणी काळकुट्ट झालं होतं, खळखळाट कुठेतरी विरून गेला होता, होता फक्त आक्रोश. राजवाड्यासह अवघ्या गुजरातच्या कान्याकोपऱ्यामध्ये माणसं मुंगीच्या पावलानं त्या नर्मदेच्या काठावर जमत होती. माणसंच माणसं होती फक्त. सरण रचल्या गेलं, सरणावरच ते हरिपालाचा तो देहमृत शरीर ठेवण्यात आला. भडाग्नी द्यायचा ना अकस्मात आरोळी आली. सूर्य आकाशात हसला, पृथ्वी छानकन प्रसन्न झाली. त्या स्पर्शानं, परमेश्वरी अवताराच्या स्पर्शानं पृथ्वी सुद्धा प्रफुल्लित झाली. सुगंध बहरला, थांबलेली यमुना खळाळून वाहिली, खळाळून वाहिली आणि क्षणात जल्लोष झाला. हरिपाळ जियाला, हरिपाळ जियाला म्हणून. बापानं घट्ट मिठी मारली आपल्या पोराला. आसवांच्या आनंद आसवांची वाट मोकळी करून दिली. पत्नीला कळाला आपला नवरा जिवंत झाला. चटकन कुंकवाचं बोट कपाळाला लावलं. देवाला मात्र धन्य धन्य धन्यवाद दिले. नवऱ्याच्या पायावर स्वतःला झोकून काढले. नवऱ्याच्या पायावर. आज नियतीनं तिच्या पदरामध्ये परत नव्यानं एक वेळेला सौभाग्य घातलं होतं. सौभाग्याचं दान तिच्या पदरात भरभरून टाकलं होतं. सर्वज्ञ चक्रधर महाराजांचा तो क्षण या सप्ताहात साजरा होतो आहे. बघा, निमित्त किती देखणं केलं हो, पुराचा स्वीकार तिथं केला. त्या हरिपाळाच्या मृत शरीराचं सुद्धा वैशिष्ट्य मानावं लागेल, जे क्षणापूर्वी जाळायचं होतं. बघा तुम्ही, द्वारकेचा आणि त्या बडोदच्या अंतर जर म्हटला आपण हवाई मार्गाने जरी विचार केला तर 500 किलोमीटर पेक्षा कमी नाही, बरोबर? 500 किलोमीटर पेक्षा कमी नाही. इथे सर्व विद्वत जन, मी बोलणार नाही जास्त. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आहे.
ज्यांना मी माऊली म्हणतो त्या औरंगाबाद आश्रमच्या प्रमुख बाईजी आहे. मी थोडासा उशीर झाला, मला माझ्या अडचणी आहेत. मी आता सुद्धा तुम्हा सर्व लोक नाही बोलतो, मी तुम्हा सर्वांची अगदी कान धरून माफी मागणार. ज्यांची माफी मागणार आहे ते प्रकाश शेठ ननावरे आमचे साहेब बाळासाहेब यांची माफी मागणार आहे. आमच्या नाशिक जिल्ह्याचे मार्गदर्शक सुकेणेकर बाबांची माफी मागणार आहे की साहेब बाबा दुर्दैव आहे, मी कालही कार्यक्रमाला होतो, मला उद्याही परभणीच्या जवळ एक गाव आहे आणि उद्या सकाळचा तो चक्रधर स्वामी जयंतीचा कार्यक्रम आहे. मी 19 तारखेपर्यंत असा आहे आणि म्हणून माझ्याच्याने उद्याची तयारी करून ती गाडीत टाकणे या भानगडीत मी लेट झालो. आज दोन सुवर्ण क्षण होते. माझ्या नाशिक जिल्ह्याचा कार्यक्रम होता, आमचा कार्यक्रम होता, इथे मी येणं गरजेचंच होतं. आणि त्याहीपेक्षा आम्ही दोघं गुरुबंधू आहोत, म्हणजे ज्यांच्या पुस्तकाचं आज प्रकाशन होणार आहे, ग्रंथाचं प्रकाशन होणार आहे, ते माझे परमस्नेही आहे. जे लेखक आहेत ते आम्हाला गुरुतुल्य आहेत. हा असा देखणा समारंभ पार पडणार होता आणि म्हणून इथं येणं आवश्यक होतं. इथे मात्र अगदी सर्व ज्ञानसिंधू आहे. मी विनाकारण स्वतःला व्याख्यान मार्तंड म्हणून मिरवण्यात अजिबात अर्थ नाही, परंतु नागपूर परिसर असेल की महानुभाव पंथ असेल, ज्यांना व्याख्यान मार्तंड म्हणून ज्यांना भूषवले, आमचे साहित्याचार्य आहेत, आत्ताच ज्यांचं व्याख्यान झालं ते बाबाजी आहेत. ही सर्व मंडळी माझी पाठीमागची सर्व आमच्यावर अफाट प्रेम करणारी आहे, तपस्विनी आहे. फार नाही बोलणार, एक 2 मिनिटात मी माझं बोलणं संपवून टाकेन. पुढच्याही वेळेचा विचार करावा लागेल, पुढची कार्यक्रमही खूप आहे आणि वेळेची बंधनं. मला असं वाटतं हा जर माझाच कार्यक्रम असेल, आमचाच कार्यक्रम असेल तर इथे मात्र आम्ही पांडित्य मिरवायची काही गरज नाही. हा सर्व सन्मान म्हणून बोलायला दिलं जातं आणि सन्मानाचं बोलणं सन्मानानं करावं असं मला वाटतं, म्हणून जास्त वेळ बोलणार नाही. परंतु सर्वज्ञ श्री चक्रधर महाराजांनी स्वीकारलेल्या त्या हरिपाळाच्या देहाचं सुद्धा वैशिष्ट्य मानावं लागेल, जे क्षणापूर्वी जाळायचं होतं. भरवतचं आणि द्वारकेचं अंतर जर म्हटलं तर 500 किलोमीटरपेक्षा कमी नव्हतं. कधीतरी वाटतं की देवा असं कसं झालं रे बा, कामाख्याच्या निमित्तानं तू पूर स्वीकार केल्यानंतर तू भरवसपर्यंत कशाला आला? या मधल्या कालखंडात काय तुला स्मशानभूम्या दिसल्याच नाहीत का? तुला पतितच उठवायचं होतं ना. अनेक नद्यांच्या तीराला प्रेत जाळल्या जात होती, तुला हरिपाळापर्यंत यावं कसं काय वाटलं आणि हरिपाळाचा पूर कसं काय स्वीकारावं वाटलं? मायबापो, देवानं मेलेलं का होईना शरीर स्वीकारावं, इतकं त्या शरीराचं पावित्र्य, त्या शरीराचं पावित्र्य त्या जीवात्मानं केलं की देवाला मोह निर्माण व्हावा ते शरीर स्वीकारण्याचं. त्याच्या अगोदरची घटना सांगितल्या जाते लीळा चरित्रामध्ये की ज्वराने व्याप्त झाले होते, शरीर कृश झालं होतं, कितीतरी दिवसाचं अन्न पाणी सोडलेलं होतं, कितीतरी वैद्यांनी प्रयत्न केला होते की तो हरिपाल जिवावा म्हणून, परंतु तरी मृत्यूनं ज्याच्या भोवती पाश टाकला ते शरीर असेल तरी कसं, तरी देवाला ते शरीर स्वीकारायचा मोह निर्माण झाला. नक्कीच हा एक वेगळ्या वेगळ्या वेळेला नक्कीच याच्यावरती मी चर्चा करेन की हरिपाळाचाच मत तो पूर स्वीकारायचा मोह का झाला असावा. या हरिपाळानं मात्र निमित्त छोटस केलं, रामयात्रेचं निमित्त केलं. बघा, हरिपाळा निजनाथ राम यात्रे नेम केला, किवाने दी अलंकार, किवाने दी अलंकार, म्हणून माझा वीट आला. रामयात्रेच्या निमित्त केलं, महाराष्ट्राच्या दिशेनं प्रवास केला. मला असं वाटतं महाराष्ट्राचा तो दिवस सोन्याचा होता, सुवर्ण क्षण होता, अमृताच्या कणाचा स्पर्श मराठीच्या मातीला लागणार होता. तो क्षण, ज्या क्षणाला सर्वज्ञाचा महाराष्ट्राच्या मातीला स्पर्श झाला आणि अवघ्या महाराष्ट्राचा उद्धार झाला, जीवमात्रांचं कल्याण झालं, बांधलेल्या स्त्रिया मुक्त झाल्या, जी काही दलित होती या दलितांना मुक्तीचा पहिला क्षण अनुभवण्याचा तो क्षण होता, ज्या क्षणी सर्वज्ञाचा स्पर्श महाराष्ट्राच्या मातीला झाला आणि सर्वज्ञांचं हे झंझावत आता महाराष्ट्रात सुरुवात झालं. गोदामाई सुद्धा हो प्रसन्न झाली होती. हो नक्कीच नाशिकला उगम पावलेल्या गोदामाईचा खऱ्या अर्थानं भाग्योदय झाला होता. ज्या क्षणी गोदा तीराला सर्वज्ञाचा स्पर्श झाला, तिला स्वर्गात अवतरल्यानंतर सुद्धा आनंद झाला नव्हता, दुःख होतं, मी स्वर्गात खाली का आले म्हणून, स्वर्गात मला खाली का लोटून दिलं. आज मात्र गोदामाई धन्य झाली होती आणि तिच्या जीवनाचं सार्थक झालं होतं की सर्वज्ञांनी तिची दोन्ही तीर आपल्या चरणस्पर्शानं पावन करून टाकली. महाराष्ट्राच्या मातीचा खऱ्या अर्थानं सौभाग्याचा तो दिवस होता. सर्वज्ञांचा हे अवतार काही हे या 10 दिवसामध्ये समारंभ चालत असतात. या समारंभाची धावपळ असते, प्रत्येकाला पळावं लागत असतं. इथे मात्र एका नाविन्यपूर्ण प्रसंग घडणार आहे ज्याची स्मृतिस्थळामध्ये नोंद आहे. मला नक्की माहिती आहे, आमच्या गुरुतुल्य कृष्णदास बाबांनी त्याची नोंद घेतली असेल की मानवा पंथाची स्थानबांधणी जेव्हा जेव्हा झाली, मला असं वाटतं सर्वज्ञ गेल्यानंतर स्थानशोधणी पहिली बायदेव व्यासांना करायला हवी. आचार्यांच्या आज्ञेने बायदेव व्यासांनी, म्हणजे मानवा पंथाचे दुसरे आचार्य बायदेव व्यासांनी स्थान शोधणी पहिल्यांदा केली, पहिल्यांदा. आणि ज्या जागेची निश्चिती होत नव्हती त्या सुद्धा त्याकरता सुद्धा नियम घालून दिला होता की तू त्या अंतरामध्ये बसायचं, स्मरण करायचं आणि जिथे सात्विकता वाटते तिथे स्थान निश्चिती करते. बायदेव व्यासांना आज्ञा आचार्यांनी दिली आणि तिथे स्थान शोधणी झाली. पहिली स्थान बांधणी आणि शोधणी झाली. दुसरी मात्र बघा तुम्ही, हा राजा बिदरचा, बरोबर असतं पाहिजे ना असं, दुसरी तिथेच आहे ना. हा बिदरचा राजा एक दिवस मोठ्या सकाळी निघालेला, त्याला कळालं आपल्या हातावर कुठेतरी कोढाचा डाग आहे पांढरा, अंगावर शहारी आली. त्या काळामध्ये कोढाला अत्यंत वाईट समजला जात होतं, महारोग समजला जात होता. त्या काळी मोठं वाईट वाटलं, आता मी दाखवेल कसं परिसर घरामध्ये, आता कुटुंब पाहिजे, गावाला कळेल, हे गाव मला गावाबाहेर घालेल. ज्या सन्मानानं मी राज्य उपभोग केला, राजसिंहासनाचा ऐश्वर्य भोगलं, आज मला मात्र असं जर कळालं तर मला माझी अवस्था वाईट होईल. आणि म्हणून बिदरचा बादशाह मोठ्या पहाटे उठला, 4 वाजलेली होती, वेशेजवळ पोहोचला, त्या अंगावर घोंगडी होती, त्या चौकीदाराला सांगितलं, बाबा रे उघड रे दरवाजा. दरवाजा उघडला आणि हा बादशाह आत्महत्येच्या दिशेनं प्रवासाला लागला. गावाच्या बाहेर म्हटलं झाडातळी पश्चात प्रहरी स्मरण कीजे. आपला साधक मात्र स्मरण करत बसलेले होते. साधक स्मरण करत बसले होते. आमच्या कुमार रेमाईसा कोठी कुळाच्या प्रमुख मूळ पुरुष स्मरण करत बसले होते. पाहिलं कोणीतरी महात्मा सर्व स्मरण करतो आहे. अंगावर काहीतरी पांघरून घेतलं, स्त्री का पुरुष कळालं नाही. समोर जाऊन दंडवत केला, डोकं ठेवलं, आवाज झाला म्हणून कुमार रेमाईसाने डोळे उघडले. पाहिलं तर समोर कुणीतरी ग्रस्त आहे. बाबा कोण आहे रे, कुठं चाललास? कंठातलं शब्द दाटत बाहेर निघाले, काही नाही. नियतीने क्रूर चेष्टा केली. या राजाचा राजा आहे मी, या राज्याचा राजा. हातावर कोडाचा डाग निघाला. उद्या जर कळालं तर अवघं राज्य मला चितू करेल आणि म्हणून आत्महत्येकरता निघाला. रेमाईसाने त्याला सदोपदेश करायला सुरुवात केली. काही क्षण गेली, दिशा उजळल्या, प्रकाशानं आपलं थैमान या मातीवर घातलं, कणन कण उजाळला. सूर्यनारायणाचं किरण अजून कोसळणार होतं आणि अमृतानं पृथ्वी नाहणारी होती. त्या अगोदर कुमार सांगितले, बाबा पाहू तर दे रे, तुझ्या हातावर तो कुष्ठरोगाचा डाग पुढे पाहू देणार. राजानं आपली बाही वर केली तो डाग दाखवण्याकरता. कुठे आहे डाग? हाताने तपासला, याही हातावर नाही. दुसरा पाहिला, दुसऱ्याही हातावर नाही. आणि मग मात्र राजाच्या लक्षात आलं, बिदरच्या बादशाच्या लक्षात आलं, अरे सामर्थ्यवान पुरुष आहे, यांच्या दृष्टीसमोर तो डाग येऊ शकला नाही, यांच्या दृष्टीनं हे सर्व घडलंय. म्हणून डोकं पायावर ठेवलं, स्वतःला अर्पण केलं आणि कुमार रेमायसांना आत्ता राजवाड्यात नेलं, मोठासं धनद्रव्य दिलं. त्यागी पुरुषांनी मात्र त्याकडे तुच्छ माती समान पाहिलं. राजाने सांगितलं, हे द्रव्य मी परत राज कोशात टाकू शकत नाही. आणि मग कुमार रेमाईसाने सांगितलं, बाबा रे हे द्रव्य तू आता या सर्व स्थान बांधणी करता वापर. आणि मला असं वाटतं ते द्रव्य स्थान बांधणी करता पुढे वापरलं गेलं. ही दुसरी बांधणी. मला असं वाटतं तिसरी शोधनी असली पाहिजे छायावासांची, जी चिरडे कुळाची मूळ पुरुषात छायावासांची तिसरी असेल. म्हणजे बाबाजी नंतर पुढे सांगतील, माझी थोडी कमी माहिती असेल. या कालखंडामध्ये मला असं वाटतं त्याचं वाचनही कमी झालं आणि म्हणून ते का मी मगाशी आठवत होतो की तिसरी बांधणी कोणाची असेल, शोधणी कोणाची असेल, पण मला असं वाटतं छायावासांची असेल की ज्याला, बरोबर आहे का? हां, छायावासांची होती, जे चिरडे कुळाचे मूळ पुरुष छायावासांचे पुढे चिरडे झाले, तिसरी झाली.
स्थान बांधणी आणि शोधणी झाली. महानुभाव पंथात यानंतर त्यागमूर्ती ओंकारदादांचं नाव प्रामुख्याने घ्यावं लागतं की यांनीच तुला स्थान बांधणीचा एक नवा झंझावत निर्माण केला. आणि त्यानंतर आमच्या कापूसलेणेकर बाबांकडे पाहावं लागलं. आपल्या आश्रमावर तुळशीपत्र ठेवलं, अवघा महाराष्ट्र पादाक्रांत केला. मी बाबांबरोबर जेव्हा जेव्हा होतो तेव्हा कंटाळलो. त्यांचं बसणंही खूप आहे. 8-8 एका एका दिवशी आम्ही 8 तास दोघंच बसून होतो एकाच खुर्चीवर. लोक आम्हाला खायला आणून देत होते. आम्ही दोघं म्हटलं कंटाळले नाही का? मला आणि मी दोन गोष्टीला कंटाळत नाही, बसायला आणि प्रवासाला कंटाळत नाही. अवघ जीवन समर्पण केलेलं आहे स्थान बांधणी करता. अवघ जीवन, जीवनात काही करता आलं असतं, हा भाग्यवान पुरुष, काही करता आलं असतं. त्याही पेक्षा अवघ्या भारताचा विश्वास संपादन केला, हे सुद्धा अफलातून काम आहे. अवघ्या भारतातनं आणि विदेशातनं द्रव्य मंदिर बांधणी करता कुणाकडे द्यायचं असेल, ही विश्वासार्हता बाबांसारखी कोणालाही मिळवता आली नाही. 800 वर्षाच्या इतिहासामध्ये सुद्धा इतकी विश्वासार्हता बाबांसारखी मिळवता आली नाही आणि आपलं जीवन समर्पण करता आलं नाही. त्या बाबांच्या आज ग्रंथावर सुद्धा प्रकाशन आहे. नेमकी मला जावं लागणार आणि म्हणून तो क्षण अनुभवता यावा. भाऊंना म्हणतो, भाऊ कधी तो प्रसंग आहे, त्या प्रसंगाला जर आम्हाला राहता आलं, तो आनंदाचा क्षण जर उपभोगता आला, नक्की मी मला भाग्यवान समजेल. तुम्हा सर्वांना श्री चक्रधर स्वामी अवतार दिनाच्या शुभेच्छा देतो. इथं अनेक स्नेही मंडळी आलेली आहेत. आमचे प्रकाश सेठ ननावरेचं सुद्धा या लाईनमध्ये कधी कधी नाव जोडलं जाणार आहे, नक्की जोडलं जाणार आहे. कारण आज पंथात चालू असलेली जेवढी मंदिरं आमच्या अमरावतीच्या बाबांबद्दल बोलायचं राहिलं की बाबांना टायफॉइड झाला. आता सकाळी माझं बोलणं झालं की अमरावतीच्या बाबांना टायफॉइड झाला. काल आम्ही मला असं वाटतं सौंदाण्याला दाखवलं, पण डॉक्टरांनी सांगितलं बघा रक्त तपासा, डोळे लाल झालेले आहेत, काहीतरी नक्की हे वेगळा, उलट्याही होत होत्या. परंतु आज मला सकाळी फोन आला, मला तू पोहोचला का? म्हटलं नाही. म्हटलं तुमची काय तब्येत म्हणते? ते मला नाही अहो रात्री रिपोर्ट आली, मला टायफॉइड झाला म्हणून. तर बाबांचाही तो निरोप द्यायचा होता. बाबांच्या माध्यमातून महाराष्ट्र शासनाकडनं जो पैसा येतो आहे त्याच्या ज्या फाईल सरकवाव्या लागतात ना पुढे, एकच फाईल 16 ठिकाणी फिरते, ही फाईल सरकवून तो निधी मंजूर करणे. त्या स्थानावरच्या गेल्यानंतर त्या जागेच्या अडचणी खूप आहेत, जिथे स्थान बांधायचं तिथल्या अडचणी खूप आहेत. या सर्वांना खऱ्या अर्थानं प्रकाश शेठ ननावरांनी सुद्धा संसारावर तुळशीपत्र ठेवून हे काम सुरुवात केलं. आमच्या बाळासाहेबांबद्दल बोलायलाच नको. मला वाटतं खऱ्या अर्थानं ही बिदरच्या बादशासारखी माणसं नक्कीच त्या लाईनीला बाळासाहेबांचं नाव घ्यावं लागेल. आज नक्कीच ही अति भक्कम असा महानुभाव पंथाला पाठिंबा असेल. महानुभाव पंथाचं नाव उज्ज्वल करण्याकरता साहेबांचं सुद्धा मोठं मोठं योगदान आमच्या नाशिककरांचं. नक्कीच आम्ही भाग्यवान आहोत. ही माणसं बाळासाहेब असतील, दिनकर पाटील असतील, प्रकाश शेठ ननावरे असतील, राजाभाऊ जायभावे असतील, आमची लक्ष्मण नाना जायभावे असतील, आमच्या सरांबद्दल वेगळं बोलायला नको की सर सुद्धा मानवा पंथाला समर्पित जीवन आहे. मी अनेक भागवतांना असतो, सर माझ्या अगोदर तिथं पोहोचलेले असतात. ती छोटीशी बॅग, सरांना विचारलं कशाने, नाही बाबा रात्री प्रवासात केला आणि एसटीने पोहोचून गेलं. तिकडून येताना जर म्हटलं ना सर माझ्या गाडीत चला, गाडी रिकामी, सर म्हणतात नाही नाही मला मध्येच थांबायचं आहे. आणि मग कळतं सरांना कुठेच थांबायचं नव्हतं, त्यांना सरळ नाशिकला जायचं होतं. फक्त सर स्वतःची सवय खराब करून घेत नाही की मी उचललेलं पाऊल हे असं आहे, त्या पावलाला आज गाडी मिळेल, उद्या तर एसटी जायला, त्यापेक्षा मी आज एसटीने आणि उद्या एसटीने अवघ्या मानव पंथाची सेवा करतात. इकडे अरुण भाऊ आहे, आमचे राऊत साहेब आहेत, आमचा अनिल आहे. हंडेमामांची आज आठवण होती, सोनोपंत भोजनेंची आज आठवण होते की श्री चक्रधर स्वामी जयंतीचा उत्सव आला की हंडेमामाच्या आणि भोजने आप्पाच्या पायाला घुंगरं बांधायची, पंडित राजदादांच्या पायाला घुंगरं बांधायची. आणि ही माणसं अक्षरशः महिना 2 महिने झोकून द्यायची, झोकूनच द्यावं लागतं नक्कीच. आज सुद्धा गोपीराजचा विचार करावा लागेल की 2 महिन्यापासून गोपीराज शास्त्रीने झोकून दिलं. अर्जुनराज दादा असतील, गोपीराज शास्त्री, रामदास बाबा दिसत नाही यांनी. बाबा वयोवृद्ध आहे, बाबांचं वयोवृद्धत्व जरी असेल तरीही न बोलता सुद्धा बाबांचं लक्ष प्रत्येकावर असतं. मी सुद्धा अगदी त्यांना माझे मार्गदर्शकच म्हणतो खऱ्या अर्थानं. अबोलपणे सुद्धा ते असा काही मार्ग दाखवून जातात की त्या मार्गातनं आपल्याला रस्ता दिसून जातो स्वच्छ असा. पत्रकार बंधू इथं आलेले आहेत आमचे, त्या पत्रकार बाविस्कर साहेब, पत्रकारांना शुभेच्छा देतो सर्वत्र श्री चक्रधर स्वामी अवतार दिनाच्या तुम्हा सर्वांना शुभेच्छा देतो. कदाचित एखादं नाव राहिलं असेल अनावधानानं माफी मागतो. विचार संपला.